जय मराठा, जय शिवराय. बांधवांनो, ज्या पद्धतीचं वातावरण आज महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे, खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर मूठभर लोकांच्या स्वतःच्या फायद्यासाठी ते समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते. माननीय जरांगे पाटील जे आहेत, मराठा समाजाचे संघर्ष योद्धे म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांची मागणी जी आहे ते स्वतःच्या समाजाच्या न्याय हक्काची मागणी आहे. आता स्वतःच्या समाजाची न्याय हक्काची मागणी कोणीही मान म्हणजे मागू नये अशा पद्धतीचं संविधान नाहीये. ज्या लोकांनी संविधान वाचवण्यासाठी आजपर्यंत मोर्चे काढले किंवा त्या त्या संदर्भातले जे काय आंदोलनं केली, तेच जर समाज बांधव या पद्धतीनं जर घटनेला किंवा याला जर पायमल्ली जर करणार असतील तर त्याचाही विचार कुठेतरी करावा लागणार आहे. आज मराठा समाजाचा ज्या पद्धतीनं तुम्ही मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये कुठेतरी वाद निर्माण व्हावा किंवा त्यांच्यामध्ये कुठेतरी कटुता निर्माण व्हावी या पद्धतीचे जर प्रयत्न करणार असतील तर ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला दोघांनाही सांगणं आहे की त्यांनी आपापल्या पातळीवरती त्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे. याच्यामध्ये आपण ज्या पद्धतीनं आता जे सगळ्यांची जी वक्तव्य आहेत त्याचा बारकाईनं जर अभ्यास केला तर आपल्या सहज लक्षात येतं की यामध्ये कुठेतरी जातीय तेढ निर्माण करण्याचा हेतू पुरस्कार प्रयत्न केला जाते आणि हा हेतू पुरस्कार प्रयत्न मराठा समाज कदापिही सहन करून घेणार नाही. जोपर्यंत आमच्या तुम्ही हृदयात आहात तोपर्यंत ठीक आहे, ज्या दिवशी तुम्ही डोक्यात जाल त्या दिवशी आम्हीही कुणाचाही मुलायजा ठेवणार नाही, हेही सर्वांनी लक्षात घ्यावं. ज्या पद्धतीचे शांततेच्या मार्गाने मोर्चे काढले गेले होते किंवा आंदोलनं केले गेले होते त्याच पद्धतीचं अस्त्र जर आमच्या विरोधात कोणी वापरण्याचा प्रयत्न करणार असेल तर आम्ही हे काही शांततेच्या मार्गाने हे करणाऱ्यातले काय म्हणजे संत नाहीये, हे प्रथमतः लक्षात घ्यावं. म्हणजे ओबीसीचे जर नेते जर याच पद्धतीनं म्हणजे ज्यांना कोणी किंमतही देत नाही, स्वतःच्या समाजाचे समाजामध्ये ज्यांना किंमत नाही, असे जर समाज बांधव जर अशा पद्धतीचं असंविधानिक जर भाष्य करणार असतील आणि त्याच्यामधून जर कटुता निर्माण होणार असेल तर ओबीसी समाज बांधवांनीही त्याचा बारकाईने विचार करणं गरजेचे. आज गावगाड्यामध्ये आपण एकमेकाच्या हाता हाता हातामध्ये हात घालून सर्व कामं जे आहोत ते कोणताही जातीभेद किंवा कोणताही धर्मभेद न मानता करणारे समाज बांधव आहोत. ते जर अशा पद्धतीचं जर होत जर गेलं तर त्याचे परिणाम हे सर्वांनाच भोगावे लागणार आहेत. आज आम्ही संख्येमध्ये जास्त आहोत तरी सुद्धा आम्ही या अशा पद्धतीचं कधी वल्गना करण्याचे किंवा कधी अशा अशा पद्धतीचं अघोरी कृत्य करण्याचे आमच्या नेते मंडळींनी किंवा आम्ही कुणीही प्रयत्न कधी केलेला नाही. आज तुम्ही म्हणताय सांध्यापासून बांध्यापर्यंत मराठा आहे, हो खरंच आहे, पण आम्ही असा कधी पद्धतीचा कधी अघोरा प्रयत्न कधी केलेला नाहीये. ओबीसींचं आरक्षण अशा पद्धतीनं जावं जे असंविधानिक आहे, जे एकोणीसशे चौऱ्याण्णवला अनधिकृतपणे वाढवून दिलेले, पण तरी सुद्धा त्याच्यावरती भाष्य करण्याचा आम्ही कधी प्रयत्न केलेला नाही. ज्या पद्धतीचं संविधानिक आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे त्याच्यामध्ये कोणीही आडवा येण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा आम्हाला सुद्धा त्या पद्धतीचंच तुमच्याबद्दल ही रिॲक्ट व्हावे लागेल आणि त्याचे परिणाम जे आहेत ते जे सर्वसामान्य गोरगरीब जे गरजवंत खरोखरच गरजवंत ओबीसी आहेत त्यांच्या सर्वांवर होणार आहे.
याचा विचार बारकाईने केला पाहिजे. आम्ही सुद्धा आमच्या मराठ्यांमधील धनदांडग्यांसाठी हे आरक्षण मागत नाहीये. जे आमच्यातील खरंच ग- गरजवंत आहेत त्यांच्यासाठीच आम्ही हे आरक्षण मागतोय. आठ लाखाचे जे क्रिमिलेअरची जी अट आहे ते बाकीचे ओबीसी पूर्ण करू शकतात का, हे ओबीसीने सुद्धा विचार करावा. एका एका घरातील ओबीसीच्या घरातील जर चार चार जर लोक जर शासकीय सर्व्हिसमध्ये असतील तर ते आठ लाखाच्या क्रिमिलेअरमध्ये बसतातच कसे, हा पण आमचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही जर काढायला जर लागला तर संपूर्ण क- ब- तळापर्यंत आम्हाला पण उकरावं लागेल आणि जर हे जर उकराउकरी जर चालू झाली तर तुम्हीही त्यातून वाचणार नाही आणि आम्हीही वाचणार नाही. आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, आता पण आम्ही त्याच्यामध्ये नव्हतोच, पण आज आम्ही आमच्या गरजवंत बांधवांसाठी हा लढा देत असताना कुणी अशा पद्धतीचं वेगळं विचार करणं किंवा वेगळं हे करण्याचे कोणी प्रयत्न करू नये. म्हणजे सर्व समाज बांधवांना, म्हणजे राज्यातील इतर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना सांगण्याची म्हणजे कळकळीची विनंती, त्यांनी आपल्या जे काही नेते असतील त्यांनाही या पद्धतीचं सांगणं अत्यंत गरजेचं आहे. हा त्यांच्या पाठीशी त्या पद्धतीचा जनाधार आहे त्यांच्या समाजाचा, असं नाहीये. तर असं नसताना सुद्धा जर अशा पद्धतीच्या वल्गना करून इतर ठिकाणच्या समाज बांधवांना जर त्यातून त्रास उद्भवणार असेल तर त्या समाज बांधवांनी पण आज कुठेतरी सावध होण्याची आणि सावध भूमिका घेण्याची आज गरज आहे.